नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय रुपनर, greencare Agro प्रतिनिधी. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ घेण्याचं कारण असं की आपण आलेलो आहोत 45 फाटा, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. तर आपले शेतकरी मित्र आहेत. साहेब, आपलं नाव काय?
राजकुमार नारायण सातपुते.
आपला मोबाईल नंबर?
7499899390.
तर साहेबांनी आपला केळीचा प्लॉट आहे जी9चा, यांनी यांच्या प्लॉटसाठी ग्रीन केअरचे काही उत्पादने वापरले होते. तर साहेबांनी आपलं सुरुवातीला शक्ती वेन स्पेशल वापरलं होतं आणि नंतर वादी स्पेशल वापरलं होतं. तर साहेब, शक्ती वादी स्पेशल हे प्रोडक्ट सोडल्यानंतर तुम्हाला प्लॉटवरती फरक काय जाणवला?
फरक काय, वादी लांबले, घड चांगलं पडले, तर येण झाली एकसारखी.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता वादी स्पेशलचा रिझल्ट ही समोरच आहे.
काय समोरच आहे.
वादी वगैरे कशा पद्धतीने आलेली आहे आणि शक्ती वेन स्पेशल हा प्रोडक्ट सोडल्यानंतर पूर्ण सरस प्लॉटची जी वेन आहे ती आपण सगळीकडे बघू शकता.
जी फिरवणार.
वेन कशा पद्धतीने झालेली आहे ही बघा. ही शक्ती वेन स्पेशल प्रोडक्ट सोडल्यानंतर आलेला रिझल्ट आहे आणि या शेतकरी मित्रांनी वादी स्पेशल पण हे प्रोडक्ट वापरलं होतं. तर शक्ती वेन स्पेशल आणि वादी स्पेशल ह्या प्रोडक्ट बद्दल आपलं काय मत आहे?
नाही, औषध चांगलं आहे.
हा, आणि तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा झाला का?
झाला झाला.
आणि तुमचे जे इतर केळी बागायतदार आहेत, त्या इतर बागायतदारांना तुम्ही काय संदेश द्याल?
काय चांगलं आहे म्हणून सांगणार ना.
हा, म्हणजे रिझल्ट म्हणजे तुम्हाला वेन एकसारखी पडलेली आहे, वादीतलं अंतर वगैरे सगळं चांगलं आहे.
म्हणजे मला तर रिझल्ट आलाय. हा, सारखी पडलेली आहे. चांगलं आहे, चांगलं चांगलं
तर तुम्ही greencare ॲग्रोच्या उत्पादन वापरून पूर्णपणे समाधान आहात?
आहे. हाय हाय.
तर आपण जे आम्हाला माहिती दिली त्या माहितीबद्दल धन्यवाद.